नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या 8 दिवसांमध्ये Marathwada आणि Vidarbha सह राज्यातील अनेक भागात पावसानं मोठं नुकसान केलं. या नुकसानीचे पंचनामे आता अंतिम टप्प्यात आलेत. पण आता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना nuksan bharpai किती मिळणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. कारण सरकारनं मध्यंतरी nuksan bharpai देताना हेक्टरी मर्यादा 2 हेक्टरपासून 3 हेक्टरपर्यंत वाढवली होती. तसंच कोरडवाहू, बागायती आणि फळ पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी भरपाई देखील वाढवली होती. त्यामुळे सरकार नव्या निकषानुसार भरपाई देणार की जुन्या निकषानुसारच भरपाई देणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. म्हणजेच वाढवलेल्या निकषानुसार देणार की फक्त NDRFच्या निकषानुसार भरपाई देणार हा प्रश्न अनेकांना पडलाय. पण जोपर्यंत सरकार नव्या निकषानुसार भरपाई जाहीर करत नाही तोपर्यंत जुन्या निकषानुसार म्हणजेच कमी nuksan bharpai मिळण्याची शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर आणि निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सरकार वाढीव दरानं भरपाई देऊ शकतं अशी माहिती कृषी विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी देखील दिली आहे. आता सरकारनं नोव्हेंबर 2023 आणि त्यापुढच्या काळात झालेल्या पीक नुकसानीसाठी वाढीव मदत देण्याबाबतचा GR म्हणजे शासन आदेश 1 जानेवारी 2024 रोजी काढला होता. या GRमध्ये सरकारनं म्हटलं होतं की नोव्हेंबर 2023 आणि त्या पुढच्या काळात अवकाळी पाऊस, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव भरपाई देण्यात येईल असं म्हटलं होतं. म्हणजेच NDRFच्या मदतीपेक्षा जास्त भरपाई राज्य सरकारनं जाहीर केली होती. मग ही वाढीव भरपाई किती होती? तर कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी भरपाई 8,500 रुपयांवरून 13,600 रुपये करण्यात आली होती. बागायती पिकांसाठी 17,000 रुपयांऐवजी 27,000 रुपये आणि फळ पिकांसाठी 22,500 रुपयांऐवजी 36,000 रुपयांची भरपाई जाहीर केली होती. आता सरकारनं भरपाईसाठी क्षेत्र मर्यादा देखील त्यावेळी वाढवली होती. जुन्या निकषानुसार म्हणजेच NDRFच्या निकषानुसार हेक्टरी मर्यादा ही 2 हेक्टरपर्यंत होती, म्हणजे शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंतच nuksan bharpai मिळत होती. पण सरकारनं भरपाईची मर्यादा 2 हेक्टरवरून 3 हेक्टर केली, म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत भरपाई मिळेल असं सरकारनं त्यावेळी स्पष्ट केलं होतं. पण अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांना 3 हेक्टर नाही तर 2 हेक्टरच्या मर्यादेतच भरपाई मिळाली होती. तसंच सरकारनं GRमध्ये म्हटलं होतं की नोव्हेंबर 2023 आणि त्या पुढच्या काळात झालेल्या पीक नुकसानीसाठी ही वाढीव भरपाई दिली जाईल. तसंच हा GR 1 जानेवारी रोजी काढला होता, म्हणजेच 1 जानेवारीपर्यंत झालेल्या नुकसानीसाठीच हा GR लागू होता. त्या पुढच्या नुकसान भरपाईसाठी हा GR लागू पडणार नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. म्हणजेच जर सरकारनं नवा GR काढून वाढीव दरानं भरपाई देण्याचा निर्णय घेतला नाही तर शेतकऱ्यांना फक्त NDRFच्या निकषानुसारच भरपाई मिळेल. मग NDRFची भरपाई किती आहे? तर NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेमध्येच भरपाई मिळते. हेक्टरी भरपाईचा विचार जर केला तर कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये भरपाई मिळते, बागायती पिकांसाठी 17,000 रुपये आणि फळपिकांसाठी 22,500 रुपये हेक्टरी भरपाई मिळते. मग मागच्या नुकसानीच्या वेळी राज्य सरकारनं वाढीव भरपाई जाहीर केली होती. आताही सरकारनं वाढीव भरपाई जाहीर केल्यास शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये भरपाई मिळू शकते. कोरडवाहू पिकांना हेक्टरी 13,600 रुपये, तर बागायती पिकांसाठी 27,000 रुपये आणि फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टरी भरपाई मिळू शकते. पण त्यासाठी सरकारनं निर्णय घ्यावा लागेल, तसा GR काढावा लागेल. आता निवडणुका लक्षात घेता सरकार असा निर्णय घेऊ शकतं याची दाट शक्यता आहे. त्यासाठी आपल्या शेतकऱ्यांना ही मागणी रेटावी लागेल. आता तुम्हाला काय वाटतं, सरकार नव्या निकषानुसार भरपाई देईल की केवळ NDRFचीच भरपाई आपल्या शेतकऱ्यांना देईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, इतर योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.